नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे कुरकुरीत असे बोंबील फ्राय. हे पहा, बोंबील आणलेत, स्वच्छ करून घेतले धुवून आणि मधोमध असे कापून घेतले छान. एका एका बोंबलाचे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत मी. आणि त्याला लागणारं साहित्य हे पहा, हा रवा घेतलाय, मिरची पावडर घेतली, घरगुती मसाला अर्धा घेतलाय, त्यातच चवीनुसार मीठ, हळद एवढंच घेतलंय आणि हा अर्धा लिंबू. आता ह्यात आपण बोंबील फ्राय करून घेऊया, पिळून घेऊया, अर्धा लिंबू पिळून घेऊया बोंबलामध्ये. हे पहा, हे मसाले टाकून घेऊया, मीठ मसाले चांगले हे मसाले चोळून घेऊया त्याला. चांगला मसाला लावून घेतलेला आहे आपण. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवूया. मी तेल टाकून घेते तव्यामध्ये, असं पांगून टाकायचे तेल सर्व. मी जास्त तेल टाकत नाहीये, दोनच पळी टाकलेली आहे तेलाच्या. तेल चांगलं कडक होऊन द्यायचं आहे, म्हणजे आपले बोंबील चिटकणार नाहीत आणि मस्त होतील. खूप सोपी रेसिपी आहे, खूप साहित्य पण कमी लागतं ह्या रेसिपीला. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि बोंबील फ्राय कसे झालेत कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब वाढवायचा प्रयत्न करा, सबस्क्राईब खूप कमी वाढत आहेत, त्यामुळं प्रयत्न करा सबस्क्राईब वाढवायचा. हे असे सगळीकडून मस्त रवा लागला पाहिजे, असे दाबायचे आहेत रव्यामध्ये. बारीक रवा घेतलेला आहे मी आणि असे तेलामध्ये सोडायचे.
पाहुणं बोलतोय.
भनिन्छ पाँच मिनट
हे पहा,
बाह्र नाही बाह्र दिवसाची
हे पहा मी अशा तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत.
बारा दिवसात काय दिवसाचं डॉक्टर दिलं पाच मिनिट फोन.
हे बोंबील अजिबात मी पाट्याखाली ठेवलेले नाहीत किंवा कापडात बांधून ठेवलेले नाहीत, असेच धुतले आणि असेच चाळणीत ठेवून लगेच बनवायला घेतलेले आहेत. त्यामुळं काही काही लोक म्हणतात तुटतात बोंबील म्हणून बनवत नाहीत, पण काही तुटत वगैरे नाहीत. फक्त सुके चांगले करून चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. पाणी सगळं गळवून गेलेलं आहे त्याचं. हे पहा, अजिबात तुटत वगैरे नाहीत. छान चमचमीत असे दिसत आहेत आपले बोंबील. तुम्ही नक्की करून बघा. असे पलटी मारून घ्यायचे एका बाजूने भाजल्यानंतर. तुम्ही कॉर्नफ्लॉवर लावू शकता, बेसन लावू शकता. आता आपण बोंबील काढून घेऊया. आपले बोंबील फ्राय तयार आहे. हे पहा किती छान कुरकुरीत आणि मस्त झालेले आहे. कलर सुद्धा किती सुंदर दिसत आहे. आता आपण काढून घेऊया.